विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये महायुतीकडून व्हायरल करण्यात आलेली लाडक्या बहिणीची जाहिरात ही संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला गेली. ही जाहिरात तयार करण्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरविणारी तरुणी ही यवतमाळातील घाटंजी शहरातील असल्याचं समोर आलं आहे. रोशनी कपिनंदन ठाकूर असं तरुणीचं नाव आहे. लाडक्या बहिणीच्या जाहिरातीतून रोशनीने राज्यातील महिलांना भावनिक साद घातली व त्याचा परिणाम निवडणूक निकालानंतर आपल्या सर्वांसमोर आहे. लाडक्या बहिणीच्या जाहिरातीमधून महिलांना विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नका असा संदेश देण्याचा प्रयत्न केला असल्याचं रोशनी ठाकूर म्हणाल्या. रोशनी ठाकूर ह्या Gtv news marathi बोलत होत्या.
विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून लाडकी बहीण योजना याबाबतचा प्रचार मोठ्या जोरात महाराष्ट्रात करण्यात आला. लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या तीन महिने आधी राज्य सरकारने लागू केली होती. मात्र राज्य सरकारने लागू केलेल्या लाडक्या बहिणीवर विरोधकांनी महालक्ष्मी योजना आणण्याचा आणण्याची घोषणा केली. याबाबत महायुती आघाडी महायुतीकडून एक जाहिरात महाराष्ट्रात व्हायरल झाली. ती जाहिरात होती लाडकी बहिणींना भावनिक साथ घालण्याची. या लाडक्या बहिणीच्या जाहिरातीचा जो आवाज आहे तो आवाज यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी या आदिवासी बहुल बहुल तालुक्यातील रोशनी ठाकूर यांचा होता. तर जाहिरात करण्याचा उद्देश, जाहिरात करण्याची संकल्पना तिला कशी आली हे जाणून घेण्यासाठी रोशनी ठाकूर आज आपल्यासोबत आहे. आपण रोशनी ठाकूरकडून जाणून घेऊया का तिला ही संकल्पना कशी सुचली. रोशनी, Gtv मध्ये आपलं स्वागत आहे. ही जी लाडकी बहीण योजना आहे याची जाहिरात महायुतीच्या महायुतीच्या घटक पक्ष आणि महायुतीने मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात व्हायरल केली. तर ही जाहिरात तुला काय करावं वाटली, त्याची संकल्पना तुला कशी सुचली?
अ, सर, मला याची संकल्पना अशी सुचली कारण ही जी आहे ही नारीला सन्मान देणारी योजना आहे आणि ही राज्य सरकारकडून मिळत आहे. तर मला असं वाटलं की कोणत्याही खोट्या आश्वासनाला बळी न पडता महिलांनी मतदान दुसऱ्या पक्षाला न देता आपल्या योजनाचा लाभ जिथून मिळत आहे त्यांनाच द्यावा करिता मी हे महिलांना भावनिक साथ घालण्याकरिता व्हॉइस क्लिप बनवली आहे आणि ती महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाली आहे आणि त्याचा लाभसुद्धा मिळाला आहे. महिलांचे नुकसान होऊ नये करिता मी हे क्लिप बनवली होती आणि त्याचा फायदासुद्धा झाला आहे.
ही क्लिप बनवल्यानंतर तुला महायुतीकडून कुठलं म्हणजे तुझ्यासोबत संपर्क करण्यात आला होता का?
नाही सर, महायुतीकडून माझ्यासोबत कुठलाच संपर्क नव्हता आणि मला असं कोणी सांगितलं पण नाहीये की तू अशी व्हॉइस क्लिप बनव. फक्त मला महिलांना भावनिक साथ घालण्यासाठी मी हे क्लिप बनवलेली आहे.
तुला यानंतर असं कुठे राजकारणामध्ये वगैरे प्रवेश करण्याची इच्छा आहे का?
हो सर, जर मला संधी मिळाली तर नक्की मी राजकारणामध्ये प्रवेश करणार.
जर तुला या याच्यामध्ये अशी आवड आहे, म्हणजे अशा क्लिप वगैरे बनवण्यात, तर तू असा काही वेगळा विचार केला आहे का, एखादं कॅम्पेन चालवायचं, राजकारणाच्या सोबत राहून एखादं कॅम्पेन त्यांचं चालवायचं, याच्यामध्ये काही तुला म्हणजे इंटरेस्ट वगैरे आहे का?
नाही, असं मला काहीच इंटरेस्ट नाही आहे सर. बस मला म्हणजे महिलांना जागृत करायचं होतं की तुम्ही खोट्या आश्वासनाला बळी नका पडू आणि जी योजनाला आप आपल्याला चालू आहे ती बंद होऊन आपलं नुकसान होऊ नये करिता मी अशी क्लिप बनवली आहे आणि ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होऊन त्याचा फायदा पण मिळाला आहे सर.
ही क्लिप बनवताना तुला घरच्यांचा काही पाठिंबा?
नाही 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 सर, मी ही क्लिप सेल्फ बनवलेली आहे.
तर ही होती रोशनी ठाकूर. यांनी सांगितलं आहे का त्यांना महिलाविषयी काहीतरी वाटते म्हणून त्यांनी ती क्लिप बनवली आणि त्याचा परिणाम आपल्याला निकालावरून दिसून आलेला आहे. दिनेश गावत्रेसह Vilas Malle, Gtv news marathi, Ghatanji.